श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. आपल्या महान हिंदू धर्माविषयी आणि आपल्या महाराष्ट्रातील संत परंपरेविषयी आपण अवश्य जाणून घेतले पाहिजे. त्यातीलच आपल्या संत साहित्यातील आणि संत मंडळींमधील एक महान संत श्री शंकर महाराज यांच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष आहेत. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. त्यांच्या समाधीचा दिनांक वैशाख शुद्ध अष्टमी शके अठराशे एकोणसत्तर अर्थात चोवीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस सोमवारी आहे. समाधीची अधिकृत नोंद आहे, पण बालपण, मातापिता, शिक्षण, गुरु साधना, शिष्य संप्रदाय इत्यादींचा तपशील हवा तसा मिळत नाही. शंकर महाराजांनीच पुढे एकदा म्हटले होते, आम्ही कैलासाहून आलो, नावही शंकर. ते खरोखरच शिवाचे वैराग्य संपन्न अंशावतार असावेत. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचे गाव आहे. तिथे कोणी चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. पोटी मूलबाळ नव्हते. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला, रानात जा, तुला बाळ मिळेल, ते घरी घेऊन ये. ते त्या दृष्टांताप्रमाणे रानात गेले. तिथे त्यांना हा दोन वर्षांचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचे नाव शंकर ठेवले. शंकर या मातापित्याजवळ काही वर्ष राहिले. नंतर या बाळाने मातापित्यांना आशीर्वाद दिला, तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. आशीर्वाद देऊन शंकर बाहेर पडला. नाम नाही, रूप नाही, एक स्थान नाही. श्री शंकर महाराजांना नेमके एकच नाव नाही, ते अनेक नावांनी वावरत. शंकर या नावाप्रमाणे सुपड्या, कुंवर स्वामी, गौरीशंकर अशा नावांनीही ते ओळखले जात. ही नावे कळली एवढेच. आणखीही काही नावांनी ते वावरत असावेत. नाव जसे एक नाही तसे त्यांचे रूपही. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टावक्र असाही केलेला आढळतो. डोळे मोठे होते. ते अजानुबाहू होते. त्यांचे गुडघे वर करून बसण्याची पद्धत होती. हे असे रूप वेगळ्या अर्थाने बहुरूपी. ते कधी एका स्थानीही नसत. त्रिवेणी संगम, सोलापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, नगर, पुणे, हैदराबाद, तुळजापूर, औदुंबर, श्रीशैल अशा स्थानी त्यांची भटकंती असायची. सांगितली एवढीच स्थाने असतील असेही नाही. म्हणजे शंकर महाराजांचे नाम, रूप, स्थान सांगणे कठीण आहे. कारण खऱ्या अर्थाने ते वैराग्य संपन्न होते, म्हणूनच शंकर होते. श्री शंकर महाराज योगीराज होते याचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतला आहे. ते स्वतः मात्र नेहमी म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नका. पण त्यांनी आपले योग सामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिले. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धीसाठी. त्याने नावलौकिक वाढतो, धनदौलत मिळते, शिष्य परिवार वाढतो. म्हणून श्री शंकर महाराज म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नये. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी धनदौलत, नावलौकिक या वा शिष्य परिवारादी उपाधी मागे लागून घेतल्या नाहीत. ते स्वतः खऱ्या अर्थाने सिद्धींच्या मागे लागले नाहीत. पण शंकर महाराज अलौकिक पुरुष होते हे चिकित्सक विद्वानांनाही मान्य होते. आचार्य अत्रे, न्यायरत्न विनोद यांच्यासारखे प्रकांड पंडित शंकर महाराजांना मानित असत. हे विद्वान त्यांची योग्यता जाणून होते. ते म्हणत, मला जाती धर्म काही नाही. ते स्वतः खरोखरीच सर्वांशी समभावाने वागत. ते काय शिकले होते कुणास ठाऊक, पण काही दीड शहाण्या विद्वानांना त्यांनी अस्खलित इंग्रजीतूनही उत्तरे दिली. त्यांना इंग्रजीचे ज्ञान कसे नि कुठून आले कोणास ठाऊक. श्री शंकर महाराजांची पारमार्थिक वैराग्यसंपन्न मूर्ती केवढ्या उच्च भूमिकेवर होती ते त्यांच्या एका सहज उद्गारातून दिसते. ते म्हणाले होते, मला काही कमी नाही, कारण मला कमावण्यासारखे काही नाही आणि माझ्याजवळ काही नाही म्हणून मला गमावण्यासारखेही काही नाही. सुखशांती हवी असेल तर इच्छा, ईर्ष्या, असूया, महत्वाकांक्षा, हावरेपणा सोडून दिल्याने अहंकाराने सतत अस्थिर होणारे मन स्थिर होईल, असे ते म्हणत. सामाजिक, धार्मिक, नैतिक अधिष्ठान गुरूंमुळे प्राप्त होते, पण ते अधिष्ठान विसरून लोक केवळ लौकिक सुखामागे लागल्याने सत्यनीती हा धर्म होण्याऐवजी पैसा हा धर्म झाला आहे. गुरुस ईश्वर मानून त्यांचे अधिष्ठान जपले पाहिजे, असेही ते सांगत. गुरु व देव याविषयी उत्कट प्रेम व दृढ श्रद्धा हवी. जे गुरुला ईश्वर मानून दृढ श्रद्धेने भजतात त्यांचाच गुरुकृपेने उद्धार होतो. देव सर्वव्यापी आहे असे लोक मानतात, पण जे बोलतात ते आचरणात आणीत नाहीत. प्रथम आत्मबोध करावा तरच आत्मसाक्षात्कार घडून येईल. मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझने आया, कर ले कुछ अपना घर. यहाँ दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है. पाया न भेद किसने, यह गहरा ही गहरा है. हे शब्द आहेत श्री शंकर महाराजांचे. भारत भ्रमणात त्यांनी आपल्या भक्तांसाठी अवतार कार्याचे स्वरूप दर्शवून दिले. सातपुड्याच्या पर्वत परिसरातील दरोडेखोरांचे जीवन बदलल्यामुळे त्यांना तेथे सुपड्याबाबा म्हणून मानू लागले. तर खानदेशात कुंवरस्वामी गौरीशंकर, गुजरातमध्ये देविया बाबा, इस्लाममध्ये रहीम बाबा, आफ्रिकेत टोबो तर अरबस्तानात नूर मोहम्मद खान, मध्य भारतात लहरीबाबा, दक्षिणेत गुरुदेव अशा अनेक नावांनी भक्त त्यांना मानीत. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांना शंकर महाराज गुरु मानत.
ते भक्तांना स्वामी सेवा जप करावयास लावत. सोलापूर येथील शुभराय मठ, त्र्यंबकेश्वर येथील रामभाऊ उर्फ रामचंद्र अकोलकर यांचे घर, अहिल्यानगर येथील डॉक्टर धनेश्वर, नारायणराव राजहंस, बालगंधर्व, प्रल्हाद केशव अत्रे अशा अनेक प्रसिद्ध व्यक्ती महाराजांचे भक्त होऊन गेले आहेत. त्या भक्त परिवारातील अनेकांनी सद्गुरू शंकर महाराज यांच्याबद्दल आपल्या आठवणी लिहून ठेवल्या आहेत. महाराजांच्या शब्दात, माझी जात धर्म पंथ कोणता हे शोधू नका. माझ्या बाह्य रूपाला पाहून तर्कवितर्क करू नका. सर्वांशी प्रेमाने वागा. सिद्धींचे चमत्कार करणारे आपले कर्म बदलणारे नसतात, अशी शिकवण त्यांची भक्तांसाठी होती. महाराजांनी भक्तांचे गर्वहरण करण्यासाठी किंवा परीक्षा बघण्यासाठी चमत्कार केले, परंतु सगळ्यांनी त्याच्या नादी लागू नये असेही स्पष्ट केले. भक्तांना संकटातून सोडवून ज्ञानमार्ग दाखवणारे पूज्य श्री शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी सव्वीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पुणे येथील धनकवडी भागात पद्मावती येथे समाधी घेतली. सद्गुरू शंकर महाराजांनी भक्तांना त्या त्या भागात दर्शन दिले, तिथे आता त्यांची मंदिरे आहेत. वैशाख शुद्ध अष्टमीला समाधी उत्सव तेथे साजरा केला जातो. पुण्याच्या कात्रज घाटापूर्वी व धनकवडी भागात रस्त्यालगतच शंकर महाराजांचे समाधी मंदिर असून हे स्थान लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. सद्गुरू शंकर महाराज म्हणत की मी आणि माझा गुरु वेगळे नाहीत. श्री स्वामी समर्थ हा माझ्या गुरुचा जप आहे. त्यांचे नाम घेतले की मला ते पोहोचते. स्वामी समर्थांना सद्गुरू शंकर महाराज मालक असे म्हणत. सद्गुरू श्री शंकर महाराज म्हणायचे, त्या उदबत्तीच्या किंवा सिगारेटच्या धुरातून मी त्रैलोक्यही भटकून येतो. धुराच्या लहरी तरंगत विश्वभर संचार करीत असतात. श्री शंकर महाराज विश्वभर संचार करीत असतात. आज देशात सर्वत्र, विदेशातही कित्येक भक्त साधक श्री शंकर महाराजांचं प्रत्यक्ष अनुभव दर्शन घेत असतात. सिगारेटचा धूर किंवा सुगंध अनुभवत असतात. मी तुमच्याबरोबर चोवीस तास आहे या त्यांच्या वचनाचा ते अनुभव देत असतात. आपली श्रद्धा, आपला भाव महत्त्वाचा. कर्नाटकातील हिप्परगी गावातील श्री भागवत यांनी शंकर महाराजांचे चरित्र लिहिले. सत्यनारायणाची पूजा घालून महाराजांना प्रकाशनाला बोलाविले. शंकर महाराजांनी चरित्राची सर्व पाने सत्यनारायणाचा प्रसाद बांधून संपवली. श्री भागवत नाराज झाले. तेव्हा महाराज म्हणाले, जेव्हा दासबोध ज्ञानेश्वरी कमी पडेल तेव्हा माझे चरित्र लिहून काढ. माणसाने आपले धर्मग्रंथ वाचले तर तो सुखी होईल. म्हणून महाराज गावोगाव उत्सव, सण, प्रवचने, कीर्तने, पारायणे करायचे. महाराज कमी बोलून कित्येक वेळा अधिक काम करीत असत. भक्त संकटमुक्त कसा होईल हा एकमेव ध्यास घेऊन शंकर महाराजांनी आपली जीवनयात्रा पूर्ण केली. ढोंगीबुवांना सरळ केले. महिलेची छेड काढणाऱ्या गुंडाला चाबकाने फोडले. नाठाळांचे कर्दनकाळ झाले.
भक्तिसंगीताच्या तालावर नाचले, भजनात दंग झाले. महाराज भक्तिमार्गातील एक महान तेजस्वी तारा होऊन गेले आहेत. त्यांच्या महान उपदेशाने व कार्याने आज अनेक भक्त प्रेरित झाले आहेत. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी या अभंगाच्या ओळी त्यांच्या कार्याला समर्पक आहेत. शंकर महाराज समाधीस्थान एक अद्भुत व अनोखा प्रासादिक स्थान आहे. पुण्यातील स्वारगेटकडून कात्रजकडे जाताना रस्त्यावर स्वारगेटपासून दोन अडीच किलोमीटरवर डाव्या हाताला एक मठ लागतो. हाच सद्गुरू श्री शंकर महाराजांचा मठ आहे. शंकर महाराजांनी बापू नावाच्या भक्ताला पर्वतीवर गुरुचरित्राचे उलटे पारायण अष्टमीपासून सुरू करायला सांगितले. सप्तमीला एक कप चहा घेतला. एका खोलीत छोटी गादी घातली. एक तक्क्या ठेवला. आंघोळ करून त्या खोलीत जाताना सांगितले, दार लावून घ्या. मी कोणाला भेटणार नाही. मला बोलायचे नाही. कोणी आले तरी दार उघडू नका. सकाळी ठीक दहा वाजता महाराज खोलीत गेले. ढेकणे मामींनी दार लावून घेतले. दाराजवळ दोघे पहारा देत होते. रात्रभर ढेकणे मामा मामी घोंगडीवर बसून होते. पहाटे आतून आवाज आला, माझी आत्मज्योत आता अनंतात विलीन होत आहे. पुढील सोय करा. मामा ढेकणे व मामी यांना दुःखाचा वेग आवरेना. ज्ञाननाथ रानडे यांना महाराजांचा संदेश आला. आळंदी, जंगली महाराज, माळी महाराज, सोपानकाका, ओंकारेश्वर व पद्मावती या ठिकाणचे निर्माल्य माझ्या समाधीस्थानात आणून टाकावे. ज्ञाननाथ रानडे यांनी गाडी घेऊन अडीच तासात निर्माल्य आणले. मामा ढेकणे व मामी यांना दुःखाचा वेग आवरेना. त्यांच्या घरापासून काका हलवाई दत्त मंदिर, ग्लोब सिनेमा, अक्कलकोट स्वामी मठ, मंडई, शनिपार पर्वती, अरणेश्वर, पद्मावती आणि शेवटी मालपाणीच्या शेतात धनकवडीला महाराजांची अंत्ययात्रा आली. भस्मे काका, दादा फुलारी, डॉक्टर शुक्ला, डॉक्टर धनेश्वर या चौघांनी महाराजांचा देह खांद्यावर घेऊन समाधीच्या जागेपर्यंत आणला. त्यावेळी दादा फुलारींना शंकर महाराजांनी आपल्या हाताच्या कोपराने धक्का दिला व म्हटले, अरे मला नीट धर. फुलारी दादांनी दचकून महाराजांकडे पाहिले. समाधीत ठेवताना मारुती माळी महाराजांनी त्यांचे अखेरचे दर्शन घेतले. त्यांना ते बजरंगबलीच्या रूपात दिसले. त्यावेळी माळी महाराज म्हणाले, भक्तीचा वाटा जगाला दाखवण्यासाठीच आपण हे रूप घेतले आहे. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास महाराजांच्या पार्थिव देहाला समाधीत गुफेत ठेवले. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री शंकर महाराज की जय अशा जयघोषात टाळ मृदुंगाच्या गजरात आसमंत निनादून गेला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.